खत असेल, कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल किंवा मग आणखीनही सेंद्रिय टाईपचं कुठलंही खत असेल, निंबोळी वगैरे येते, ह्या सर्व खताच्या माध्यमातून जी पिकाला अन्नद्रव्ये मिळतात ती किती मिळतात, कशी मिळतात हे पण आपल्याला पाहायचं आहे. आणि रासायनिक द्रव्याच्या माध्यमातून काय अन्नद्रव्य मिळतात ते आपण ओझरत पाहू, पण खास करून आपल्याला सेंद्रिय घटकाच्या माध्यमातून जी जमिनीला अन्नद्रव्य मिळतात ते कशी मिळतात, किती मिळतात ते पाहायचं आहेच. त्याचबरोबर ना ह्यांचा पुरवठा जमिनीला केल्याच्या नंतर जमिनीमध्ये काय बदल होतात, जमिनीमध्ये काही दुसऱ्या काही प्रक्रिया घडतात का, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आणि याचा आपल्या पिकाच्या उत्पादनावर काय परिणाम होतो हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. सेंद्रिय जी खतं असतात, पूर्वीच्या काळी रासायनिक खतांचा तेवढा का भरमार नव्हता. आज मुबलक प्रमाणामध्ये आपण रासायनिक खतं वापरतोय, परंतु रासायनिक खतं वापरत असताना लोकांना एवढंच माहिती आहे, युरिया, सुपर किंवा आपण रासायनिक खताच्या माध्यमातून ज्यातून ज्यातून फक्त हे मुख्य अन्नद्रव्य पुरवठा होतो, जे नत्र, स्फुरद आणि पालाश या घटकाच्या माध्यमातून जी हे घटक पुरवठा करणारी जी खतं आहेत, आपल्याला तेवढीच खतं बहुतांश शेतकऱ्याला माहिती आहेत. सेंद्रिय खत हे असं खत असतं की यामध्ये पिकाला एकूण 16 अन्नद्रव्ये लागतात आणि ते 16ला 16 अन्नद्रव्ये यांच्या माध्यमातून पुरवठा होतात. म्हणजे आपण बाजारातून जी रासायनिक खते आणतो त्यातून फक्त विशिष्ट प्रकारचे अन्नद्रव्ये आपल्याला द्यायचे असतील तर आपण ते देऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून ते ठीक आहे. परंतु पिकाला तेवढ्या एका घटकावरती पिकाची वाढ होत नसते. पिकाची वाढ होण्यासाठी पूर्ण 16 अन्नद्रव्यांची गरज असते. ती पूर्ण 16ला 16 अन्नद्रव्ये देण्याचं काम कोण करतं, तर हे सेंद्रिय घटक करतात, हे सेंद्रिय खतं करतात. कोणती खतं आहेत ते? आपलं शेणखत आलं, गांडूळ खत आलं, कंपोस्ट खत आलं आणि निंबोळी खतसुद्धा आलं. आणखीन काही खते त्यामध्ये येतील जी सेंद्रियमध्ये मोडतात. आता आपल्या कारखान्याची मळी वगैरे असते, ही सुद्धा काही लोक खत म्हणून त्याला टाकतात, तर ती सुद्धा सेंद्रियमध्ये येते. आता शेणखतामध्ये काय असतं? शेणखत म्हणजे आपल्या गोट्यामधील जनावरांचं जे काही शेण वगैरे असतं ते गोळा करणे, एका उकंड्यामध्ये टाकणे, त्यासोबत काडी कचरा असतो तोही उकंड्यामध्ये टाकणे, कालांतरानंतर ते कुजून जे खत तयार होतं ते शेणखत असतं. गांडूळ खत कशाला म्हणतो आपण? शेण एका विशिष्ट अशा कप्प्यामध्ये टाकून द्यायचे, त्यामध्ये गांडूळ सोडायचे, गांडूळ खाऊन विष्ठा बाहेर टाकतात आणि कालांतराने एक रवाळ टाईपचं एक खत तयार होतं, त्याला आपण गांडूळ खत म्हणतो. आता कंपोस्ट खत कशाला म्हणतो आपण? की शेतामध्ये जो काय पालापाचोळा पडलेला असतो, दसकटं पडतात, हे सर्व एकत्रित करायची आणि ह्याच्यामध्ये शेणाचा संबंध नसतो काही, फक्त शेण सोडून बाकी सगळा जी काही काडी कचरा असेल शेतामधला तो पूर्ण एकत्रित करायचा. काही तुराट्या असतील म्हणा, दसकट आहेत म्हणा कह्याची, किंवा मग आपण जी काही घाण गोळा केली आहे ती असेल समजा, ही सर्व शेतामधली घाण एका खड्ड्यामध्ये टाकून कालांतरानं कुजून जे काही खत तयार होतं ते म्हणजे कंपोस्ट खत. आता निंबोळी पेंट आपण सांगू शकतो, ओळखू शकतो की कारखान्याच्या माध्यमातून ज्यावेळेस निंबोळीतून आर्क बाजूला करतात त्यापासून जे खत तयार होतं ते निंबोळीचं खत असतं. तर हे सर्वच खतं फार चांगली आहेत आणि यातून 16 अन्नद्रव्य आपल्या पिकाला पुरवठा होतात. आता हे खत आपण जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर नेमकं होतं काय, रासायनिक खतामुळे काय होतं आणि सेंद्रिय खतामुळे काय होतं, आपल्याला दोन्ही घटक पाहिजेत. फक्त रासायनिक घटकाचं मी काही डीपमध्ये बोलणार नाही, फक्त एवढा टॉपिक सांगेन की आपल्या शेतामध्ये जे गांडूळ खत असतं ते गांडूळ खत तुम्ही घ्या. गांडूळ शेतामध्ये गांडूळ असतं ते गांडूळ घ्या. गांडूळाला एक गांडूळाला बाजूला घ्यायचं आहे आणि त्यावरती एक युरियाचा दाणा टाकायचा आहे. युरियाचा एक बारीक खडा टाकून द्या. तर टाकल्याच्या नंतर गांडुळाच्या शरीराला छिद्र पडलेलं असेल, गांडूळ काही काळामध्ये ते मरून जाईल. म्हणजे आपण जर रासायनिक खत जमिनीमध्ये देणार असाल तर आपल्या जमिनीमधील जे काही गांडूळ वगैरे असतात किंवा जे सूक्ष्म जीव आहेत त्यांना मारण्याचं आपण काम करतोय ह्या रासायनिक खताच्या माध्यमातून, किंवा ते मरतात. आता आपल्याला गरज आहे म्हणून वापरतोय, पण ते दुष्परिणाम आपल्याला माहिती नसतात. माहिती झाल्याच्यानंतर हळूहळू आपण त्याचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला पर्याय शोधण्याचा सुद्धा प्रयत्न करू. परंतु सेंद्रिय खतामुळेही होत नाही. सेंद्रिय खतामुळे जमिनीमध्ये जे काही सूक्ष्म जीव असतात त्यांची संख्या भरमसाठ वाढत असते, मोठ्या संख्येने ही जीव वाढतात आणि त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. सुरुवातीपासून आपण पाहतोय की अगदी ज्या ठिकाणी झाडं वगैरे असतात आणि पालापाचोळा पडलेला असतो त्या ठिकाणी गांडुळाची संख्या मोठ्या संख्येनं असतात आणि जिथं गांडुळाची संख्या जास्त आहे त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धता सुद्धा जास्त असते आणि त्या ठिकाणी पीक सुद्धा चांगलं येतं. त्याच्यामुळे सेंद्रिय खताचं एक विशेष असं महत्त्व आहे. आता हे खत जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर काय होतं, किंवा मग आपण असं सांगितलं की हे खत टाकल्यामुळे सूक्ष्मजीवांची वाढ होते, तर खरंच होते का? तर ते होते. म्हणजे आपण खत टाकल्याच्या नंतर जे पिकाला अन्नद्रव्य मिळतं, प्रथम हे समजून घ्या की पिकाला जे अन्नद्रव्य मिळतं ते कुण्या अवस्थेमध्ये मिळतं. तर विघटित केलेलं अन्नद्रव्य पीक घेतात, अविघटित अन्नद्रव्य पीक घेऊ शकत नाहीत. आणि सेंद्रिय खतामध्ये विघटित अन्नद्रव्य असतात. विघटित केलेली अन्नद्रव्ये ही रासायनिक खतामध्ये असतात. म्हणजे डायरेक्ट विघटित केलेलं अन्न रासायनिक खतात असल्यामुळं खत टाकल्या टाकल्या लागलीच ते जे मुळं शोषून घेतात आणि ते पिकाला लागू होतं. त्यामुळेच 1-2 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये आपल्या खताचा परिणाम, रासायनिक खताचा परिणाम आपल्या पिकावरती दिसत असतो. परंतु सेंद्रिय खताचा परिणाम दिसायला वेळ लागतो, कारण का ते खत जमिनीत पडल्याच्या नंतर त्यावरती सूक्ष्मजीव प्रक्रिया करतात आणि त्याच्या प्रक्रियेतून त्यातील जी काही विघटित अन्नद्रव्ये आहेत ती विघटित होतात आणि विघटित झालेले अन्नद्रव्ये फक्त पिकाला मिळतात. असं तुम्ही शेणामध्ये जरी आपण एखादं रोप लावलं तर ती येऊ शकत नाही, कारण शेणामधले अन्नद्रव्य विघटित झालेले नसतात. त्याला कुजावं लागेल आणि त्यातील अन्नद्रव्य विघटित व्हावे लागतील आणि मग त्यानंतरच ते आपल्या पिकाला खाता येईल, घेता येईल. आता ही विघटित अविघटित काय हे करण्यासाठी तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगेन मी. आपला ऊस असतो, ऊसामध्ये साखर असते, आपल्याला साखर खायची आहे. आपल्याला साखर खायचं तर आपण डायरेक्ट ऊसामध्ये साखर खाऊ शकत नाही. आपल्याला हे पण माहिती आहे ऊसामध्ये साखर आहे, परंतु ऊसातली साखर बाजूला करून ती आपण खाऊ शकू ह्या क्वालिटीची निर्माण करण्यासाठी किंवा त्याला त्यातून विघटित करून बाजूला काढण्यासाठी माध्यम आहे कारखाना. म्हणजे ऊसामध्ये साखर असते आपल्याला माहिती आहे, परंतु ती आपण खाऊ शकत नाही. ती खाण्यासाठी आपणाला एक विघटनाची प्रक्रिया पूर्ण करावी लागते आणि ज्याचं माध्यम असतो कारखाना. कारखान्याच्या माध्यमातून त्यातील साखर विघटित होऊन बाजूला होते, बाकी इतर घटक बाजूला होतात आणि ती साखर आपण नंतर खाऊ शकतो, आपलं शरीर ते ग्रहण करू शकतं. परंतु असं आपण ती शुगर घेऊ शकत नाही.
तीच प्रक्रिया समजून घ्या की सेंद्रिय खतामध्ये अन्नद्रव्ये असतात, पण पिकाला ती घेता येत नाहीत. ती घेण्यासाठी कारखाना जसं साखरेचं माध्यम बनलेलं आहे, तसं अन्नद्रव्याचं माध्यम हे सूक्ष्मजीव बनलेलं असतात. सूक्ष्मजीव हे अन्नद्रव्य विघटित करतात आणि तीच पिकाला मिळतात. त्यामुळे सूक्ष्मजीवाचं फार मोठं योगदान आहे. अगदी चिमूटभर मूठभर जर माती घेतली तर कोट्यावधी त्यामध्ये जीव आढळतात. अगदी बारीक बारीक, आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, पण आपण सूक्ष्मदर्शक यंत्रातून पाहिलं तर आपल्याला ते कळू शकतं. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सूक्ष्मजीवांची संख्या असते आणि ती जितकी जास्त असेल तितकं उत्पादन जास्त. आणि ती वाढते कशामुळं? ते कारण त्यांचं अन्न आहे सेंद्रिय खत. ते सेंद्रिय खत खातात आणि वेस्टीच्या माध्यमातून जे बाहेर पडतं ती असतं आपल्या पिकाला लागणारं योग्य असं खत. आणि त्यामध्ये अन्नद्रव्यसुद्धा विघटित केली असतात, कारण ही त्यांचा जीवनक्रम आहे. गांडूळ असेल किंवा इतर कुठले जीवी का सूक्ष्मजीव जमिनीमध्ये आहेत, ते अन्न खातात आणि वेस्टीच्या माध्यमातून जे काय बाहेर पडतं ती आपल्या पिकाला विघटित केलेलं शेणखत असतं किंवा विघटित केलेलं अन्नद्रव्ययुक्त असं ते खत असतं. त्याच्यामुळं मुबलक प्रमाणामध्ये आपण आपल्या जमिनीमध्ये जर हे सेंद्रिय खत पुरवठा केले तर आपल्या जमिनीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये अनेक उपयुक्त अशी 16 अन्नद्रव्ये उपलब्ध होतील, मॅक्झिमम प्रमाणामध्ये होतील आणि आपल्या पिकाच्या ज्या काही गरजा आहेत त्या भागल्या जातील आणि त्यामुळं उत्पादन आपलं निश्चितपणे वाढेल. त्यामुळं एक तर अन्नद्रव्ये उपलब्ध करण्याचं काम हे सूक्ष्मजीव करतात, त्याचबरोबर हवेची अदलाबदल फार फार सारखं सारखं होणं गरजेचं असतं. तर जमीन भुसभुशीत होणं गरजेचं असतं, पिकांची मुळं इकडे तिकडे फिरकण्यासाठी, शिरण्यासाठी इजी जावं यासाठी, किंवा मग जी पिकं जमिनीमध्ये वाढतात, म्हणजे कांदा असेल, रताळी असतील, शेंगा असतील भुईमुगाच्या, ही जी काही पिकं जी जमिनीच्या मध्ये वाढतात, तर यांची वाढ चांगल्या प्रकारे व्हावी, मुक्तपणे व्हावी, यासाठी जमीन मोकळी मोकळी असणं आवश्यक असतं. आणि ज्या जमिनीमध्ये अशी गांडूळ असतील किंवा सूक्ष्मजीव असतील त्या जमिनी ह्या भुसभुशीत मोकळ्या मोकळ्या असतात. त्यांचं हिंडण्याचं काम कंटिन्यू चालतं. त्यामुळे पिकाला योग्य असं वातावरण निर्माण करण्याचं काम ह्याच्या माध्यमातून होत असतं, जे रासायनिक खताच्या माध्यमातून होत नाही. रासायनिक खताच्या अतिवापरामुळं जमीन ही टणकच बनत जाते. आता रासायनिक खताचा वापर करणं ही काळाची गरज आहे, परंतु जर आपणाला ते कमीत कमी प्रमाणामध्ये वापर कसा करता येईल हे पाहता आलं तर आपली शेती वाचू शकणार आहे आणि जास्त काळ आपली पुढची पिढीसुद्धा ती करू शकणार आहे. मग आता रासायनिक खताचा वापर कमी कसा करावा ह्यासाठी काय केलं पाहिजे? तर तुम्ही माती परीक्षण करा आणि माती परीक्षण करून आपल्याला समजून शकेल की आपल्या जमिनीमध्ये कुठल्या अन्न घटकाची किती गरज आहे आणि तिथं कसं अन्नद्रव्य आपण आपल्या जमिनीमध्ये देऊ शकू विशिष्ट खताच्या माध्यमातून. त्यामुळे त्याचा फार मोठा काही इफेक्ट होणार नाही. मोठ्या संख्येनं रासायनिक खतं वापरण्याचं आपण टाळलं तरच आपली शेती वाचणार आहे, अन्यथा सेंद्रिय शेतीविना आपली शेती उद्या खराब होऊ शकते. आज आपण म्हणतोय की पिढी खराब निघाली, पिढी खराब निघाली.
तर म्हणजे काम खराब म्हणजे मी कामाच्या दृष्टिकोनातून बोलतो, इतर अनेक कारणं असतील त्या टाईपवर आपल्याला बोलायचं नाही, परंतु कामाच्या दृष्टिकोनातून जी पिढी खराब निघाली म्हणतो की त्यांना काम होत नाही, आंधळ्याला अंदर येते, हातपाय दुखतात, ओढतात, हे सगळं रासायनिक घटकाच्या माध्यमामुळे होले. रासायनिक खते विस्मा दिलेली आपली पिकं असतील किंवा मग रासायनिक औषधं फवारलेली आपली पिकं असतील, ती खाऊन पुढची पिढी असं बर्बाद होत चालली आहे, त्या मार्गाला चालली आहे. कारण त्याच्यामध्ये जी काय कस आहे तो कस राहिलेला नाही. एखाद्या बाप एखादी क्विंटलचं पोतं उचलू शकतो, पण मुलगा उचलला गेला आता. कारण काय, त्याच्या अंगामध्ये जी रग आहे ती रग ह्या मुलाच्या अंगात नाही, जी कस त्याच्या अंगात आहे तो कस ह्या मुलाच्या अंगात नाही. जमिनीचं पण तेच होत चाललं आहे. जमिनीमध्ये जो पहिला कस होता, जी रग होती, ती आज राहिलेली नाही. कारण का रासायनिक खताचं प्रमाण वाढलं आणि सेंद्रिय खताचं प्रमाण कमी झालं. त्यामुळं सेंद्रिय खताचं प्रमाण जमिनीमध्ये कसं वाढेल हा प्रयत्न करा. ते वाढवण्यासाठी जमिनीमध्ये जो काही पालापाचोळा निघतो, जी काही घाण निघते ती परत जमिनीमध्ये कशी जाईल याचा प्रयत्न करा. जाळून टाकण्यापेक्षा खड्डा करा. जागोजागी शेतामध्ये तुम्हाला लांब वाटत असेल तर शेतामध्ये जागी जागी खड्डे करा आणि त्या ठिकाणी ही दसकटं वगैरे टाकून त्यापासून खत तयार करण्याचा प्रयत्न करा आणि तेच रिपीट जमिनीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळं जमिनीमधून जे आपण अन्न घेतली ती जमिनीला परत न देण्याची जी काय साखळी आहे ती कंटिन्यू चालेल आणि त्याचा आपल्याला फायदा निश्चितपणे होईल.